सरपंच देशमुख हत्या प्रकरणाची सुनावणी बीड विशेष न्यायालयासमोर झाली. देशमुख हत्या प्रकरणी आरोपातून निर्दोष मुक्त करण्यात यावं असा अर्ज वाल्मिक कराडनं वकील विकास खाडे यांच्यामार्फत न्यायालयामध्ये दिलाय. मात्र या मागणीला सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी विरोध दर्शवला. यावर सीआयडीकडून 24 तारखेला उत्तर देण्यात येईल अशी माहिती निकम यांनी दिली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींनी मारहाणीचे व्हिडिओ चित्रित केले होते. त्याचा पेनड्राईव्ह कुठल्याही परिस्थितीत बाहेर जाता कामा नये किंवा सोशल मीडियावर प्रसिद्ध होऊ नये याची खबरदारी घ्यावी अशी विनंती न्यायालयाकडे निकमांनी केली आहे. सरपंच संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुखांचा जबाब साम टीव्हीच्या हाती लागलाय. अवध एनर्जी प्रकल्पावरील मारहाणीची मित्रांकडून माहिती मिळाली. त्यावेळी संतोष देशमुखांना सोडवण्यासाठी वाल्मिक कराड विष्णू चाटेला 20 वेळा फोन केला, मात्र तरीही मारेकऱ्यांनी निर्घृणपणे हत्या केल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. शरद पवारांना कालही दैवत मानत होतो आणि आजही मानतो असं वक्तव्य अजित पवारांनी केलं. अजित पवारांच्या वक्तव्यानं पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगतीये. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडेंच्या नागरी सत्कार सोहळ्यात अजित पवार बोलत होते. अजित पवार यांच्या मागे काकांची पुण्याई असल्याचं स्पष्ट झालं असल्याचा टोला काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवारांनी लगावलाय. परिस्थितीनुसार सगळ्यांना बदलावं लागतं असं देखील त्यांनी म्हटलंय. वादग्रस्त विधान करणाऱ्या मंत्र्यांना अजित पवारांनी इशारा दिलाय. एक दोनदा चूक झाली तर समजून घेऊ, तिसऱ्या वेळी चूक केल्यास माफी नाही तर मंत्रिपदही बदलू असा सज्जड दम अजित पवारांनी दिलाय. कृषी मंत्री कोकाटेंवर अजित पवार नाराज असल्याच्या चर्चा आहेत. पीक विम्याचे पैसे मिळाले की साखरपुडा लग्न उरकता असं वादग्रस्त विधान कोकाटेंकडून करण्यात आलं होतं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी अधिकाऱ्यांना चांगलंच झाडलंय, खडसावलंय. लोकांच्या समस्या सोडवा, खपवून घेणार नाही असा इशारा बावनकुळेंनी दिलाय. प्रत्येक अधिकाऱ्यानं जबाबदारीनं भान ठेवून सरकारची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्याला प्राधान्य द्यावं असंही त्यांनी म्हटलंय. एसटी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्याचा 56% पगार मिळणार आहे, तर सुरक्षा रक्षकांनी 20-50% पगार मिळेल अशी माहिती समोर येते. कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी 277 कोटींची आवश्यकता असते, मात्र राज्य सरकारनं केवळ 272 कोटींचाच निधी महामंडळाला दिलाय. त्यापैकीही 40 कोटींचा निधी एसटी बँकेकडे वळवण्यात आला. त्याचा थेट फटका कर्मचाऱ्यांना बसणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन कापण्यात आलंय. याच मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारवर टीका केली. क्षमता नव्हती तर योजना का दिल्या असा सवाल विजय वडेट्टीवारांनी विचारलाय.
महत्त्वाची बातमी, मुंबई, पुणे, तुळजापूर आणि त्यानंतर आता लातूरमध्ये देखील एमडी ड्रग्सचं कनेक्शन उघडकीस आलंय. लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिना गावात एमडी ड्रग्ज बनवणारी फॅक्टरीच उद्ध्वस्त करण्यात आली आहे. केंद्रीय महसूल गुप्तचर यंत्रणेच्या DRI अधिकाऱ्यांनी छापा टाकला, ही कारवाई केली. कारवाईत 11 किलो ड्रग्ज जप्त करण्यात आलंय, तर 7 जणांना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या आरोपींमध्ये एका हवालदाराचाही समावेश आहे. आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीसवाला सुद्धा ड्रग्ज माफिया निघालाय. हवालदार आहे हा आणि त्याच्याकडनंच या ड्रग्ज रॅकेटमध्ये त्याचाही समावेश असल्याचं यावेळी पाहायला मिळालंय. लातूरमध्ये ड्रग्ज कारखाना DRIनं उद्ध्वस्त केलाय. पोलीसवालाच ड्रग्ज माफिया निघाला. हे संपूर्ण रॅकेट चालवलं जात होतं.
मुंबई, पुणे, तुळजापूर आणि त्यानंतर आता मराठवाड्यातल्या लातूरपर्यंत हे ड्रग्जचं कनेक्शन उघड होतंय. काल लातूरच्या या रोहिणा भागात DRIच्या पथकाने धाड टाकत जवळपास 11 किलो 66 ग्राम ड्रग्ज जप्त केले आणि 7 जणांवरती कारवाई केली. 5 जणांना काल ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. याच ठिकाणी या पत्र्याच्या शेडमध्ये ड्रग्जची निर्मिती व्हायची, ड्रग्जचा कच्चा माल या ठिकाणी यायचा आणि ड्रग्जची निर्मिती या ठिकाणी व्हायची अशी माहिती समोर येते. आपण जर बघितलं तर मुंबई येथे कार्यरत असलेला पोलीस हवालदार, ज्याचं नाव प्रमोद केंद्रे आहे, त्याचं हे शेड आहे, त्याची ही शेती आहे. या परिसराची जर माहिती घेतली तर लांब लांब कुठल्याही व्यक्तीचा संपर्क येत नाही, कुठल्याही व्यक्ती या निदर्शनात या ठिकाणी देखील येत नाही. अशा ठिकाणी या पत्र्याच्या कारखान्यात ड्रग्सचा जो निर्मिती आहे तो ड्रग्सची निर्मिती व्हायची आणि याची माहिती जी आहे ते महसूलच्या गुप्तचर विभागाला मिळाली आणि त्यानंतर DRIच्या पथकाने धाड टाकत या ठिकाणी कारवाई केली. आपण जर बघितलं तर हा तेच पत्र्याचं शेड आहे, त्या पत्र्याच्या शेडमध्ये ड्रग्सची जी निर्मिती आहे ती निर्मिती व्हायची आणि इथूनच मराठवाडा असेल, मुंबई, पुणे या ठिकाणच्या शहरांना ड्रग्स पुरवला जायचा.
कुठं माझ्या बॅग
आणि एकूण जर पाहिलं तर 7 जणांना आता सध्या पोलिसांनी ताब्यात घेत कारवाई केली आहे.
काय कसं झालं तू?
Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
bag खूप सगळं.
आरोपींना 14 दिवसांची पोलीस कोठडी यानंतर आता सुनावण्यात आली आहे. मोठं ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करण्यात आलं. हवालदारासह 7 जण या प्रकरणी अटकेत आहेत. ड्रग्सचा कारखानाच इथं थाटण्यात आला होता, मात्र मोठी कारवाई DRIनं केली आणि हा कारखाना उद्ध्वस्त केल्याचं पाहायला मिळतं. या प्रकरणी 7 जणांना अटक करण्यात आली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी जालन्यात येते. 2 गटामध्ये तुफान दगडफेक झाल्याचं कळतंय. जालना जिल्हा रुग्णालयाबाहेर 2 गटात वाद पेटला. दगडफेकीत 2 जण गंभीर जखमीही झालेत. दगडफेकीचं कारण अद्याप समोर आलेलं नाही.
दोन गटात दगडफेक झाली. जिल्हा रुग्णालयाबाहेर हा सगळा राडा रंगल्याचं पाहायला मिळालं. यात 2 जण जखमी झालेत. नेमका दगडफेकीचं कारण काय हे समोर आलेलं नाही. दगडफेकीमध्ये मात्र 2 जण गंभीर जखमी झालेत. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे सध्या संपर्कात आहेत. अक्षय, नेमकं काय कारण आहे आणि त्यानंतर सध्या परिस्थिती काय?
जालना जिल्हा सामान्य रुग्णालय जे आहे त्या रुग्णालयासमोरच दोन गटामध्ये तुफान दगडफेक झाली आणि दगडफेकीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. या दगडफेकीमध्ये जवळपास दोन्ही गटातील 5 ते 6 जण जखमी असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सध्या कदीम जालना पोलीस तेथे घटनास्थळी दाखल झालेले आहे. जखमीची त्यांची भेट घेतलेली आहे आणि ते विचारपूस करताय. मात्र दगडफेकीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. नेमकी दगडफेक का झाली याचं कारण सध्या तरी समोर येऊ शकलं नाही. मात्र पोलीस सध्या सखोल चौकशी करतायत नेमकी दगडफेकीचं कारण काय आहे. जालना सामान्य रुग्णालय आणि त्या रुग्णालयासमोरच ही दगडफेक झालेली आहे आणि या दगडफेकीमध्ये आजूबाजूला उभा असलेले अँब्युलन्स असेल, रिक्षा असेल यांच्या देखील काचा फुटलेल्या आहे आणि सामान्य रुग्णालयासमोर सध्या दगड पडलेले आपल्याला ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र दोन गटात दगडफेक का झाली याचं कारण अद्याप समोर येऊ शकलेलं नाही. पोलीस त्याचा सध्या तपास करतात.
नक्कीच धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीपत्रात पुढच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा सुपरफास्ट. एसटी कर्मचाऱ्यांच्या वेतन कपातीवर खासदार सुप्रिया सुळेंनीही टीका केली आहे. सरकारला आर्थिक मंदी येणार हे आधी कसं समजलं नाही असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी विचारला. एसटी कर्मचाऱ्यांचा अर्धाच पगार मिळणार असल्यानं तीव्र संताप व्यक्त होतोय. सोलापूरमधल्या एका महिला एसटी कर्मचाऱ्याला अश्रू अनावर झाले. लाडक्या बहिणींना पैसा देता मग मात्र आमचा पगार कापला अशा संतप्त भावना एसटी कर्मचाऱ्यांनी यावेळी बोलून दाखवल्या. शक्तीपीठ महामार्गावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टींनी राज्य सरकारवर गंभीर आरोप केलेत. 50,000 कोटींचा घोटाळा करण्यासाठी शक्तीपीठ महामार्ग लादला जात असल्याचा राजू शेट्टींचा आरोप आहे. शक्तीपीठ महामार्गाचा कडाडून विरोध करणार असल्याचंही शेट्टी म्हणाले.
संगमनेरमधील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध होण्याचा मार्ग सुकर झालाय, कारण महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी ऐनवेळी अर्ज मागे घेतलाय. नवीन चेहऱ्यांनाहीच यावेळी संधी मिळणार आहे. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंनी नाशिक जिल्हा बँकेची बैठक बोलावली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात शुक्रवारी ही बैठक पार पडली. बँकेच्या सक्षमीकरणासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं. कर्जवसुली, अडकलेल्या ठेवी, बदललेल्या नोटा या प्रकरणावरही चर्चा होईल. या बैठकीकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. भाजपामध्ये संघटनात्मक बदलांना आता सुरुवात झाली. आज तालुका आणि मंडळ अध्यक्षांच्या नियुक्त्या केल्या जाणार आहेत. यंदा मंडळ अध्यक्ष म्हणून भाजपात तरुण चेहऱ्यांना नियुक्ती दिली जाईल. युवा मोर्चातील काही चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. वाहतूक कोंडीचा फटका नेते आणि आमदारांनाही बसतोय. याच वाहतूक कोंडीचा अनुभव राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि आमदार जयंत पाटील यांनीही घेतला. जयंत पाटील यांनी वाहतूक कोंडीला कंटाळून आपलं वाहन सोडलं आणि सरळ मेट्रोची वाट धरली. गृहमंत्री अमित शहा 12 आणि 13 एप्रिलला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत. यामध्ये ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांच्या घरी जेवणासाठी जातील. त्यांच्या याच दौऱ्यात पालकमंत्रीपदाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. मंत्री सचिवांसाठी राज्य सरकारनं आयपॅड खरेदीचा निर्णय घेतला. 41 मंत्र्यांना ॲपल कंपनीचे आयपॅड दिले जाणार आहेत. यासाठी 1 कोटी 6 लाखांचा खर्च करण्यात येतोय. मंत्रिमंडळाच्या गोपनीय कारभारासाठी राज्य सरकारनं हा निर्णय घेतलाय. मंत्र्यांना आयपॅड देण्याच्या निर्णयानं विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. आयपॅड ही कामाची गरज असेल, मात्र एसटी कर्मचाऱ्यांचा पगार रोखणं योग्य नाही असं आमदार विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय. मंत्र्यांना आयपॅड देण्यावरून खासदार सुप्रिया सुळेंनीही सरकारवर हल्लाबोल केलाय. सरकारकडून कोट्यवधी रुपयांचा चुराडा सुरू असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली. या याचिकांवर 16 एप्रिलला सुनावणी होणार आहे. मुख्य न्यायमूर्ती संजीव खन्ना यांच्या पीठासमोर ही सुनावणी होईल. वक्फ कायद्याच्या विरोधात साधारणतः 12 पेक्षा जास्त याचिका दाखल झाल्या आहेत. धाराशिवमध्ये वक्फ विधेयकाविरोधात मुस्लिम बांधव रस्त्यावर उतरले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 तास धरणं आंदोलन करण्यात आलं. सुधारणा विधेयक समाजावर अन्याय करणारा असल्याचं म्हणत जोरदार घोषणाबाजी केली गेली. हे विधेयक मागे घेण्याची मागणीही आंदोलकांनी केली आहे.
कितने खस्ता हालत में, कितने परेशान हालात में आज हम उसको देखते रहेंगे तो अल्लाह मुझे आपको कभी।
दीनानाथ रुग्णालय दोषी ठरलंय. चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालात दीनानाथ रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आला. एवढंच नव्हे तर सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना कारवाईची शिफारसही करण्यात आली आहे. धर्मादाय रुग्णालय असूनही नियमांचा भंग केला असल्याचा ठपका चौकशी समितीनं ठेवला आहे.
प्रशांत कोरटकरचा मुक्काम आता दुपारपर्यंत कोल्हापूर कळंबा कारागृहातच असणार आहे. आज शासकीय सुट्टी असल्यानं कोरटकरचा मुक्काम कारागृहात लांबलाय. उद्यापर्यंत दुपारपर्यंत कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर कोरटकर कारागृहातून बाहेर येईल. कमेडियन कुणाल कामरा प्रकरणी उच्च न्यायालयानं महत्त्वाचं स्पष्टीकरण दिलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत केलेल्या विडंबनात्मक गाण्याची चित्रफीत पुन्हा प्रसिद्ध करणाऱ्या किंवा इतरांना पाठवणाऱ्या कोणावरही सुडबुद्धीनं कारवाई केली जाऊ नये असं उच्च न्यायालयानं बुधवारी स्पष्ट केलंय. ड्रग्ज प्रकरणात आरोपी असलेल्या पुजाऱ्यांवर आता कडक कारवाई केली जाणार आहे. या पुजाऱ्यांना मंदिरात कायमस्वरूपी प्रवेशबंदीची कारवाई केली जाईल. तुळजाभवानी मंदिर संस्थाननं हा निर्णय घेतलाय. ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये 11 पुजाऱ्यांची नावं समोर आली आहेत. नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या तब्बल 250 रुग्णालयांचं फायर ऑडिट झालेलं नाही. माहितीच्या अधिकारात ही माहिती समोर आली आहे. यानंतर नाशिक महानगरपालिका प्रशासन देखील खळबळून जागं झालंय. दरम्यान पालिका प्रशासनाकडून 250 रुग्णालयांना नोटिसा धाडण्यात आल्या आहेत. धाराशिवमध्ये शाळकरी मुलांचा खुलेआम नशा करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये भर बाजारात 2 शाळकरी मुलं नशा करताना दिसतायत. या व्हिडिओत कळंब शहरातील असल्याची माहिती समोर आली आहे. या व्हिडिओमुळे पोलिसांच्या कामावरही सवाल उपस्थित झालेत. पुण्याजवळील वाघोलीमध्ये स्थानिकांची गुंडागर्दी पाहायला मिळाली आहे. एलान सोसायटीच्या अंतर्गत रस्त्यावर थार आणि स्कॉर्पिओ गाड्यांची रेस आयोजित करण्यात आली. सोसायटीतील नागरिकांनी हटकल्यानंतर रेस खेळणाऱ्या स्थानिक गुंडांकडून शिवीगाळ आणि दमदाटी केली गेली आहे. दिल्लीच्या सरोजिनी मार्केटमध्ये एका कपड्यावरून 2 महिलांमध्ये चांगलाच वाद पेटला. मात्र प्रकरण वाढल्यानंतर वादाचं रूपांतर हाणामारीतही झालं. नागरिकांनी या घटनेचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केलाय. उत्तर प्रदेशच्या झाशीमध्ये SDM कोर्टात 2 वकिलांमध्ये राडा पाहायला मिळाला. जामिनावरून वकिलांमध्ये वाद झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. दरम्यान या घटनेतील वकिलांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह 75 पेक्षा अधिक देशांवरील लावलेला टेरिफ 90 दिवसांसाठी थांबवलाय. ज्या देशांनी ट्रम्प यांच्या टेरिफला विरोध केला नाही त्यांच्यासाठी ट्रम्प यांनी टेरिफवर तुर्तास ब्रेक लावलाय.
एक महत्त्वाची बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये सोनं मोडीत काढणाऱ्यांमध्ये 45% वाढ झाली आहे. यामुळे ज्वेलर्सवरती ग्राहकांना 10 दिवसांनंतरचे पोस्ट डेटेड चेक देण्याची वेळ आली आहे. सोन्याचे दर कमी होणार असल्याची अफवा उसळली आहे. सोशल मीडियावरील मेसेजमुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. त्यामुळे नाशकात 3 दिवसापासून खरेदीपेक्षा सोन्याची मोड करण्याचे प्रमाण वाढलंय. क्षमतेपलीकडे मोडीचे पैसे देण्यासाठी सराफा व्यावसायिकांना मोठी आर्थिक कसरत करावी लागतीये. मात्र व्हायरल होणाऱ्या पोस्टवर विश्वास ठेवू नये असं सराफा व्यावसायिकांचं म्हणणं आहे.
व्हिडिओ व्हायरल झाला, यामुळे अनेक ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झाला व त्यातून अनेक ग्राहक हे सोनं मोड करण्यासाठी बाजारात येऊ लागले किंवा फोन करून विचारणा करत आहेत. यामध्ये फरक असा पडला की अचानक सोनेमोड वाढल्यामुळे जो सोन्याचा जो आमचा रेग्युलर भाव असतो तो काही प्रमाणात कमी झालेला आहे. मात्र हा घाबरण्याइतका नाही आहे. भविष्यात भाव वाढण्याचे चान्स जास्त असल्याने ग्राहकांनी सुद्धा घाबरून न जाता थोडं थांबून भाव हा 100% वाढतील आणि जरी कमी झाला तर गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे व सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे गुंतवणूक केली पाहिजे.
सोनं प्रतितोळा 55,000 मिळणार आहे. हे ऐकून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, मात्र हे खरं असल्याचा दावा करण्यात येतोय. या दाव्यानं खळबळ माजली आहे. मात्र या दाव्यात तथ्य आहे का? खरंच सोनं 55,000 प्रतितोळा होणार का? याची आम्ही पडताळणी केली तेव्हा काय सत्य समोर आलं पाहूया.
और सोना जो आज 1 लाख होने वाला है 10 ग्राम भारत के अनुसार, वो आने वाले वक्त में 55,000 रुपया पर आ सकता है।
यानी 40% इसमें डिडक्ट हो जाएगा।
जी हाँ, उन लोगों ने यही मॉर्निंग स्टार ने यही अनुमान लगाया है। कुछ फैक्टर्स वो बता रहे हैं, उनके अपने रिसर्च है, वो ये कह रहे हैं कि आने वाले वक्त में डाउन होगा सोना का प्राइस, गोल्ड नीचे जाएगा।
ऐकलं, सोनं आता 55,000वर येणार आहे. 90,000 पार झालेलं सोनं आता 55 ते 56 हजारांवर येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. या दाव्यामुळं आता ग्राहकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. खरंच सोनं गडगडणार आहे का? सोनं उतरणार असेल तर आपल्याकडील सोनं विकावं की तसंच ठेवावं असा संभ्रम निर्माण झालाय. पैसे तयार ठेवा, सोनं स्वस्त होणार.
शक्यता अधिक आहे. पुरवठा कमी झाल्यानं सोन्याचे भाव कमी होणार नाहीत. अमेरिकेनं सुरू केलेलं ट्रेड वॉर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील युद्धाची परिस्थिती यामुळे देखील सोन्याचे दर वाढतीलच, मात्र ते कमी होणार नाहीत असं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे आमच्या पडताळणीत सोनं 55,000वर येणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.